काय काय काय? नाही नाही, टाकतो ना त्यांची येतो. उन्हाळा असते ना, त्याच्या मापात लागत, चोपड चोपड व्हायला लागत पाणी.
खराब पाणी राहते, गार पाणी.
परत लई जातो.
हे असं चिखलासहित घेणं चांगले. हा, असं असते, बरोबर.
एक मिनिट. हां, ओझरखेड कालव्याचं शेती सिंचनासाठी जे पाणी सोडलं आहे चारी नंबर 27ला, ते कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता सोडलं. त्यात काटेरी झाडं वगैरे साफसफाई नाही केल्यामुळं ती चारी फुटली. त्यामुळं आमचं त्या चारीलगत असलेलं क्षेत्र 7-8 एकर क्षेत्रावरती चारी फुटल्यामुळं पाणी घुसलेलं आहे. त्यामध्ये कांदे, हरभरा, द्राक्ष बाग आहे, त्यांचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. त्यात पाणी आहे भरपूर. आणि मागील खरीपाच्या पिकामध्ये पाऊस नसल्यामुळं आमचं सोयाबीनचं पूर्ण नुकसान झालं. त्यात आम्हाला पूर्ण शेती लॉसमध्ये गेली. आता कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी तर पिकं केली होती, पण त्यात आता चारीचं पाणी घुसल्याने त्याचंही नुकसान होणारच आहे. तरी शासनाला विनंती आहे की त्यांनी त्याचा पंचनामा करून होईल तितकी जास्त मदत करायची आहे.